नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. चाकूर तालुक्यातील लातूर रोड जवळ असलेल्या हकानी बाबा बेटावर भरली भव्य यात्रा. सविस्तर वृत्त असे की, लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील लातूर रोड जवळ असलेल्या बालाघाटच्या डोंगरावर वसलेले हकानी बेटाला कैलास बेट असे देखील संबोधले जाते. या डोंगरावर हकानी बाबाचा दर्गा असल्यामुळे या बेटाला हकानी बाबा बेट असेही म्हणतात. येथील हकानी बाबावर श्रद्धा ठेवणाऱ्या लोकांची संख्या भरपूर प्रमाणात असून येथील भाविक भक्तांची लाखोंची गर्दी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. इथे लोक नवजात बाळांचे जावळ काढण्यासाठी आणि हकानी बाबाला कंदुरी करण्यासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याच्या अमावस्येला 2 ते 3 दिवस यात्रा भरली जाते. या यात्रेत लातूर जिल्ह्यातून हिंदू व मुस्लिम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या यात्रेत रहाट पाळणे, खाद्यपदार्थ व विविध दुकाने थाटात सजलेली असतात. ही यात्रा हिंदू मुस्लिम नागरिक एकत्र येऊन यात्रा उत्साहाने साजरी करतात. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, चाकूर, लातूर.